कन्हाळा खुर्द येथे आद्यकवी महर्षी वाल्मिकी जयंती धार्मिक उत्साहात साजरी. कन्हाळा खुर्द येथे गावातील सर्व समाजबांधवांच्या सहभागाने जगद्गुरू रामायणकार आद्यकवी महर्षी वाल्मिकी जयंती धार्मिक व सांस्कृतिक वातावरणात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दिवसभर विविध सामाजिक, धार्मिक व आरोग्यविषयक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी ग्रामपंचायत कार्यालय कन्हाळा खुर्द येथे महर्षी वाल्मिकी यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर सकाळी 10 वाजता आदिवासी टोकरे कोळी समाज आणि गोदावरी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन समाधान भाऊ पवार व भालचंद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. संपूर्ण दिवसभर सुंदरकांड पठणाचा धार्मिक कार्यक्रम सुरू होता. गुरुवर्य ब्रह्मानंदजी महाराज, DYSP साहेब तसेच डॉक्टर केतकीताई पाटील यांच्या हस्ते रामायण ग्रंथ व महर्षी वाल्मिकी प्रतिमेचे पूजन करून जयंती सोहळ्याचा मुख्य कार्यक्रम पार पडला. यावेळी गुरुवर्य ब्रह्मानंदजी महाराज, DYSP Sandeep Gavit आणि डॉक्टर केतकी पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, गावकऱ्यांनी यंदा प्रथमच डीजे न लावता शांततेत आणि धार्मिकतेने जयंती साजरी करून एक आदर्श उभारला. कार्यक्रमादरम्यान DYSP साहेब, ब्रह्मानंदजी महाराज व डॉक्टर केतकीताई पाटील यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार राजाराम सुरडकर, शरद सपकाळे, शरद कोळी व उज्ज्वला कोळी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन माननीय रक्षाताई खडसे व आमदार संजयजी सावकारे यांच्या प्रेरणेने करण्यात आल्याचे शरद भाऊ कोळी यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व समाजातील नागरिकांनी मोठी मेहनत घेतली. शेवटी शरद भाऊ कोळी यांनी उपस्थित मान्यवर व ग्रामस्थांचे आभार.